हा सातत्यानं जागा असला पाहिजे, जागरूक असला पाहिजे. या भूमिकेतनं तुम्हाला सगळ्यांना थोड्याच वेळापूर्वी जागं केलं. ठाणे जिल्हा धनगर समाज उन्नती मंडळाच्या वतीनं गेल्या एकोणतीस वर्षापासून हा जो समाजाचा सामाजिक प्रपंच चालवला जातो, या सर्व प्रपंचाचे कारभारी आणि आपल्या सर्वांचे एक असे किंवा तमाम राज्यातल्या आपल्या सर्वांना एक अभिमानानं ज्यांचं नाव राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये घेतलं जातं असे आदरणीय नानासाहेब ॲडव्होकेट नानासाहेब मोठे साहेब मोठे साहेबांच्या बद्दल इथं बोलताना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मला आनंद वाटला मोठे साहेब, आपला हा धागा मला माहीत नव्हता की मी ज्या पक्षामध्ये सातत्याने गेल्या दोन वर्षापासून राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत असताना स्वर्गीय आनंद दिघे साहेब, मी ठाण्यामध्ये येत असताना एक शिवसैनिक म्हणून, शिवसेनेचा कार्यकर्ता, शिवसेनेचा पदाधिकारी नेता म्हणून मला एक आनंद वाटतोय की त्या ठाणे साहेबांच्या, आदरणीय दिघे साहेबांच्या सहवासामध्ये तुम्ही असेल, शिंगाडे साहेब असतील, हा सगळा ठाण्याचा समृद्ध असलेला सगळा समाज असेल किंवा इथली जनता असेल, त्या जनतेमध्ये तुमचा सुद्धा सहभाग होता आणि स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या माध्यमातून आपण सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं समाजाच्या उन्नतीचा कामाचा वसा घेतला. आणि ज्या समाजातून आपण जन्माला येतो, पे टू बॅक सोसायटी, माझ्या समाजाचं मी काहीतरी देणं लागतो, हे भूमिका सातत्यानं तुम्ही घेऊन ज्या दिवशी माझा जन्म झाला नव्हता, माझा जन्म एकोणीसशे एकोणऐंशीचा आहे आणि तुम्ही अठ्ठ्याहत्तर साली वकील झाला, म्हणजे खऱ्या अर्थानं माझा जन्मही झाला नव्हता या पृथ्वी तलावरती, माझा प्रकट दिवसही नव्हता, त्या दिवशी तुमच्या कार्याची सुरुवात झाली साहेब. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी नतमस्तक होतोय मोठे साहेब. याचं कारण असं आहे की राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी जनरेशन गॅप जर समाजाच्या उन्नतीचं काम असेल, समाजाच्या चळवळीचं काम उभं करायचं असेल तर समाजाच्या नेतृत्वाने आणि समाजातल्या बुद्धिजीवींनी, समाजातल्या अधिकारी वर्गाने, समाजातल्या शेवटच्या वर्गाने, कामगार वर्ग असेल, या सर्व सगळ्याच वर्गाने एक भूमिका घेतली पाहिजे. ते भूमिका म्हणजे की समाजामध्ये जनरेशन गॅप, म्हणजे तुमचा जो जनरेशन आहे, तुमच्या काळातला जनरेशन आणि आमच्या काळातला आणि आमच्या नंतरच्या काळातलं हे जनरेशन गॅप भरून निघालं पाहिजे. म्हणून या तिन्ही जनरेशनचा डायलॉग जर खऱ्या अर्थानं अमोलजी झाला तर समाजाच्या उन्नतीचा मार्ग खऱ्या अर्थानं खुला होतो. म्हणून मला आनंदाने या ठिकाणी सांगावं वाटतं की अमोलजी पांढरे सारखा पत्रकार असेल, माझ्यासारखा कार्यकर्ता असेल आणि अरुणजी गावडे सारखा समाजामध्ये वैद्यकीय सेवेत काम करणारा एक डॉक्टर असेल. इथं वर्षाताई आमची बसलेली आहे, वर्षाताई मराठवाड्यातलीच आहे मुळातली, परंतु पुणे मुंबईमध्ये काम करत खऱ्या अर्थानं समाजाच्या चळवळीमध्ये काम करते. अनेक दिवसापासून आम्ही बघतोय. म्हणजे या समाजामध्ये अमोलजींनी सांगितलं की तुम्ही पै पाहुणं नात्या गोत्याच्या पलीकडे जाऊन आपण खऱ्या अर्थानं मेट्रो सिटीमध्ये आलो. मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जगत असताना जातीच्या धर्माच्या भिंती भिंती तोडत असताना सुद्धा समाजामध्ये हे रोटी बेटी व्यवहार होत असताना समाजामधल्या शाखेमधला भेद खऱ्या अर्थानं मिटवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपण केलं पाहिजे. कारण या ठिकाणी समाज कुठल्या पद्धतीनं कुठल्या गतीनं प्रवास करतो आहे, समाज देशाच्या राज्याच्या नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर, नॅशनल पातळीवर आणि देशाच्या बाहेर सुद्धा समाजाची प्रगती झालेली असताना आपण कुठल्या तरी एका भूमिकेला न ठरून राहता विवाहाच्या बंधनामध्ये सुद्धा एक आवर्जून मला तुम्हाला उपस्थित सर्व पालकांना नम्र आणि कळकळीची विनंती करायची आहे. देशामध्ये राज्यामध्ये कुठल्याही आपण जर कुठलाही निर्णय घेत असेल किंवा एखादा जॉब घेत असेल, शिक्षक व्हायचा असेल तर डी एड करावं लागतं, बी एड करावं लागतं किंवा एखादी एम एड असेल ही पदवी घ्यावी लागते. जर डॉक्टर व्हायचं असेल तर डॉक्टरचं एम बी बी एस असेल, एम डी असेल, हे सगळं शिक्षण घ्यावं लागतं. एवढंच नव्हे तर एखादा I T C N असेल किंवा I T I electrical असेल, लाईटचं काम करायचं असेल, लाईनमन वायरमनला, तर त्या पद्धतीचं इलेक्ट्रिकलचं इलेक्ट्रॉनिकचं शिक्षण घ्यावं लागतं. परंतु मला एक खेदानं सांगावं वाटतं की या राज्यामध्ये, या देशामध्ये वकील साहेब जे जे आयुष्यभर आपण विवाह करतो, ज्याच्याशी आपलं आयुष्य आपण आयुष्यभर आपलं आयुष्य घालतो आणि समाजाचं खऱ्या अर्थानं समाज उभा करतो, त्या ठिकाणी त्या युवाचं शिक्षण दिलं जात नाही. तरी आगामी काळामध्ये निश्चितपणे निश्चितपणे राजकीय विचाराचा कार्यकर्ता असल्यामुळं ही सुद्धा प्रक्रिया समाजात झाली पाहिजे. ज्या दोन जीवाचं एकत्रीकरण मिलन केलं जातं त्या जीवाचा आपण विवाह करत असताना खऱ्या अर्थानं त्या मुलीला तुझ्या घरी सासरी गेल्यानंतर कशा पद्धतीचं तू वागलं पाहिजे आणि तुझ्या माहेरी असल्यावर तुझं कसं असलं पाहिजे आणि समाजामध्ये काय असलं पाहिजे, किंवा त्या मुलाला सुद्धा एखादं प्रशिक्षण दिलं जात नाही. हे प्रशिक्षण समाजाच्या आचारातून, समाजाच्या विचारातून, समाजाच्या देवाणघेवाणीतून होते. म्हणून तुम्ही इथं बसलेली सर्व माणसं मट्ट पद्धतीनं बसला तर हे विचाराचं देवाणघेवाण आणि समाज घडवण्याचं काम आणि हे आपल्या लग्नबंधनात अडकण्याचं काम. माणसाला खुलं करत चला, माणसाला मुक्त करत चला. माणसाला जोपर्यंत तुम्ही ओपन करत नाही, मुक्त करत नाही, हसत नाही, चेहऱ्यावर तुमचा आनंद ठेवा. मला वाटतं की सगळ्यांचे चेहरे जर तुम्ही आता हसकी ठेवली, हसरी ठेवली तर मला सुद्धा खऱ्या अर्थानं आनंद वाटतं. पण चेहऱ्यावर हास्य ठेवा आणि एकमेकाशी संवाद करा, एकमेकाशी ओळख करून घ्या. हा प्रपंच करण्याची एकच भूमिका आहे की तुमच्यामध्ये आदान प्रदान व्हावं आणि तुमची आणि देवाणघेवाण व्हावी, तुमच्यामध्ये संवाद व्हावा आणि समाज समृद्ध आणि प्रबुद्ध व्हावा, हीच भूमिका या मेळाव्याची आहे. मला एक सांगतोय बांधवांनो तुम्हाला की या ठिकाणी बरीच पालक आली आणि पालकांनी येऊन आपल्या मुलीचा पालक आली इथपर्यंत समजू शकतो, पालकाच्या पलीकडची पालक आली, पुतणी ना, माझी पुतणी आहे, माझा पुतणी आहे. मला एक तुम्हाला सांगतोय की तुम्ही जीवनाचा लग्नाचा निर्णय घेताय, तुम्ही लग्न करताय तर तुम्ही स्वतः त्या मुलींनी आणि मुलांना आलं पाहिजे. तुम्हाला शारीरिक दृष्ट्या सुद्धा बघितलं पाहिजे, तुम्हाला सगळ्या अंगानं बघितलं पाहिजे, तुमचं सादरीकरण बघितलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी सुद्धा लग्न आणि विवाहामध्ये अत्यंत महत्वाच्या आहेत. म्हणून मी विनंती करतोय डॉक्टर साहेब की बाबा एक सोयीचा भाग म्हणून आपण जरी पालकांना संधी दिली तरी पालकांनी अतिशय जर एमर्जन्सी असेल, ती एखादी मुलगी असेल मुलगा असेल ते समजू शकतो, परंतु खऱ्या अर्थानं तो मुलगा आणि मुलगी आली पाहिजे. कारण उद्याचा भारत, उद्याचा महाराष्ट्र, उद्याचा समृद्ध धनगर समाज तुम्हाला घडवायचा आहे. जाता जाता तुम्हाला एकच सांगतोय, हा झाला समाजाच्या बाबतीत भूमिका. आणि समाजाच्या पलीकडे जात असताना समाजाचं काहीतरी देणं लागतो, ही भूमिका तुमची असली पाहिजे. या राज्यामध्ये या राज्यामध्ये फिरत असताना मी एका राजकीय पक्षामध्ये आत्ता काम करतोय. पूर्वी अमोलजी सारखं राज्यामध्ये वनवन भटकत असताना मी सुद्धा समाजाचं काम करत असताना मला समाजाच्या परिवर्तनाचं, समाजाच्या उत्थानाचं, समाजाच्या विकासाचं हे सुद्धा मला देणं लागत होतं. म्हणून मी सुद्धा वनवन भटकत होतो. परंतु मी एक निर्णय घेतला की समाजाची उन्नती करायची असेल, समाजाचं उत्थान करायचं असेल तर त्याला राजकीय एक आवरण असलं पाहिजे. कारण शेवटी माणसाच्या म्हणजे मी समजू शकतो, माझ्या वयाच्या पंचेचाळीस आल्याच्या नंतर मला असा साक्षात्कार झाला, समाजाच्या उन्नतीसाठी राजकारण सुद्धा एक अविभाज्य भाग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सोशल पॉलिटिक्स सिद्धांत काय सांगतो की समाजामध्ये जगत असताना ऐंशी टक्के राजकारण करत असताना, ऐंशी टक्के समाजकारण करत असताना वीस टक्के राजकारण केलं पाहिजे. राजकारण हे अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. बांधवांनो, या ठिकाणी विवाह बंधनाचं हे वधूवर परिचय असताना राजकारण ह्याच्यासाठी समजून सांगतो की तुमच्या समाजाचा या ठिकाणी साहेबांनी सांगितलं यावेळेस सात आमदार झाले, यापूर्वीची अवस्था दोन आमदाराची, निवडून आलेला आपल्या समाजाचा एकच आमदार होता. कारण या पद्धतीमध्ये समाजात खऱ्या अर्थानं उन्नती झाली. भटक्या विमुक्त ओबीसी मध्ये येणारा हा समाज, या समाजामध्ये प्रगती झाल्यामुळं या समाजामध्ये आज सात आमदार झाले. म्हणजे भूमिका एवढ्यासाठी सांगतो, एक आमदार तुमची भूमिका जरी घेत नसला तरी त्याच्या नात्यागोत्याची, त्याच्या अवतीभोवती गावगाड्यातल्या त्याच्या गावाभोवतीच्या माणसाच्या एका उन्नतीचा निर्णय जरी घेतला तरी त्या समाजाचा उन्नत उन्नती होते. म्हणून एकच सांगतोय, मी ज्या शिवसेनेमध्ये काम करतो, माझे नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे एवढ्यासाठी उल्लेख करतोय, गेल्या सत्तर वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या प्रश्नासाठी गेल्या सत्तर वर्षामध्ये ज्या कोणी लोकांनी जातीय उतरणी तयार केल्या, त्यामध्ये धनगर आरक्षणाच्या प्रश्नामध्ये जी आर काढण्याचा उल्लेख कुठल्याही आतापर्यंत मोठे साहेब मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केला नव्हता. पण अभिमानानं तुम्हाला सांगतोय की मी त्या पक्षात असल्यामुळे आदरणीय एकनाथभाई शिंदेना जी आर काढण्यासाठी त्या ठिकाणी तयार केलं, ती प्रक्रिया सुरू झाली. त्याचं पुढं काय झालं हे राज्यातल्या अभ्यासकांना माहीत आहे. याच्या पुढे जाऊन सांगतोय, धनगर समाजातला कुठलाही माणूस असेल, म्हसवडचं आंदोलन असेल, त्याला फोनवर बोलण्याचं काम असेल, परवा जालना जिल्ह्यामध्ये आर्म्यामध्ये झालेलं प्रकरण असेल, त्याला फोनवर बोलण्याचं काम असेल, ही भूमिका सातत्यानं भूमिका मांडलेली आहे. मोठे साहेब तुम्ही उल्लेख केला अहिल्याबाई होळकरांच्या जन्मदिनाचा, हा जन्म तीन वर्ष तीनशे वर्ष पूर्ण होत आहे, त्रिशताब्दी वर्ष पूर्ण होते. त्या निमित्तानं राज्यामध्ये अहिल्यादेवी होळकरांच्या माध्यमातून राज्यात एक वेगळ्या पद्धतीचं एक अहिल्यादेवींचं प्रबोधनाचा कार्यक्रम मांडला जातोय शासनाच्या वतीनं, सांस्कृतिक विभागाच्या वतीनं. त्याचाच भाग म्हणून मी माझ्या पक्षाची भूमिका सांगतो. मनीषाताई कायंदे असतील आणि आमच्या वाशिमचा माजी आमदार असतील, याचबरोबर आता विद्यमान एकनाथ शिंदे साहेब असतील, उदय सामंत असतील, या सगळ्यांनी अहिल्याबाई होळकरांची भूमिका सभागृहामध्ये खऱ्या अर्थानं मांडण्याची भूमिका केलेली आहे. मी पक्षाची भूमिका सांगण्यासाठी आलो नाही आहे, मी समाजाची भूमिका सांगण्यासाठी आलो आहे. समाजासाठी, समाजामध्ये ज्या पद्धतीने काम करतोय, पक्षाचा नेता किंवा पक्षाचा कार्यकर्ता म्हटलं की तुमचा एक चष्मा तयार झालेला आहे. तो चष्मा असा आहे की या पद्धतीचा चष्मा की हो नेता तसा केला, तो नेता तसा केला. परंतु तुम्हाला एक सांगतो, समाजामध्ये राज्यामध्ये परिपूर्ण आकलन असलेलं राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आता अमोलजींनी उल्लेख केलेला, मग तो इकडचा म्हसवडचा मायणी कुकळेवाडी असेल, पिंपरी असेल, चिंचली असेल, हे दोडकल्ले साहेब असलेले तानाजी दोडतलेचं गाव तुमच्या रांजणी असेल, या सगळ्या भागामधलं असेल, आटपाडी असेल, झरे असेल, निंबवडे असेल, हे सगळी गावं असतील. मी आहे मराठवाड्यातला, मराठवाड्यातला लातूर असेल, उदगीर असेल, या भागातली गावं असतील, यवतमाळ जिल्ह्यामध्ये दारव्हा असेल, नेर असेल, इकडचा भाग असेल, कोकणातली गावं असतील, अगदी तेलंगणाच्या बॉर्डरवरची देगलूर असेल, इकडचा भाग असेल, या कोल्हापूरमध्ये अमोलजी सोबत फिरलेला गडलिंग असेल, अगदी त्या भागात हा सगळा जर समाज बघितला, तिथली खानपान पद्धती असेल, आदान प्रदान असेल, बोली भाषा असेल, ही जरी वेगळ्या पद्धतीची असली तरी ह्या समृद्ध धनगर समाजाची आहे. या सगळ्यांचा मेळ घालण्यासाठी या ठिकाणी नागू विरकरांचा उल्लेख झाला. खऱ्या अर्थानं बनगरवाडी या सगळ्यांनी तुम्ही वाचलंय काय नाही मला माहित नाही. बनगरवाडी मांडत असताना तत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या ज्या आटपाडी परिसरामध्ये किंवा मानदेशामध्ये ज्या बनगरवाडी परिसरातून जन्माला येतात आणि बनगरवाडी जेव्हा लिहिली गेली त्या बनगरवाडीच्या कालावधीच्या नंतर कितीतरी दशकानंतर नागू विरकर हेडांश घेऊन तुमच्या सगळ्यांच्या संपर्कात येतोय, तुमच्या सगळ्यामध्ये उपस्थित होतोय. नागू हेडामला समजून, नागू विरकरांना समजून घेण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. नागू विरकर हे खडाचा शिक्षक आणि त्या हेडामध्ये नागू विरकरांनी काय मांडलं? अरे धनगराचं जीवन, धनगर समाज, मला चळवळीतल्या किंवा चळवळ करणाऱ्या कार्यकर्त्यांना दगडे साहेब तुम्हा सगळ्यांना सांगा की हेडाम कादंबरी तुम्ही वाचल्यानंतर हेडाममध्ये काय मांडलं गेलं, मग ते माणदेशातलं धनगराचं जीवन असेल किंवा राज्यभरातल्या लोकांचं जीवन असेल, हा सुद्धा महत्वाचा विषय आहे. म्हणून जाता जाता एकदा सांगतो, हे सगळं समजून घेण्याचं तुम्ही समजून घेतलं पाहिजे. म्हणून आता तुम्ही सगळ्यांना शांतपणे परिचय देताना जे जे मुलं आले, जे जे मुली आले त्यांनी या, आणि जर मुलं आली नसतील तर आले नसतील तर तुम्ही पालक या, अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि जाता जाता एकच विनंती करतो की आगामी काळामध्ये खऱ्या अर्थानं समाजाच्या उत्थानासाठी तुम्ही या ठिकाणी ज्या पद्धतीनं स्वतःच्या विवाहाच्या किंवा स्वतःच्या कार्यासाठी आलात त्या पद्धतीने खऱ्या अर्थानं ज्या समाजात तुम्ही जन्म घेतला आहे त्या समाजाचा अभिमान ठेवून त्या समाजाच्या कार्यामध्ये तुम्ही सहभागी व्हावं असा आवाहन करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
चाळीस ते पन्नास लोक आहेत अजून चाळीसहून अधिक नावं झाली.
धन्यवाद किसवे साहेब, आपण मोलाचं मार्गदर्शन केलं आणि उपस्थित समाजामध्ये एक मोठी प्रेरणा निर्माण केली. मी आमच्या मंडळाच्या वतीने.